ज्याने आपल्या शेतकऱ्यांची चिंता वाढविली आहे आणि नागरिकांना दिलासा दिला आहे. यंदा मान्सूनने महाराष्ट्रात वेळेपूर्वीच हजेरी लावली, पण त्याचा लपंडाव शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरला आहे.
यावर्षी मान्सूनने महाराष्ट्रात अपेक्षेपेक्षा खूप आधी म्हणजेच 25 मे रोजीच प्रवेश केलाय. सामान्यतः मान्सून 7 जूनला येतो, परंतु यंदा तो तब्बल 12 दिवस आधी आलाय. याचे परिणाम आणि दुष्परिणाम amravati जिल्ह्यातील बडनेरा आणि नांदगाव खंडेश्वर तालुक्यात प्रामुख्याने दिसून येत आहे. 30 मे नंतर बडनेरा आणि आसपासच्या परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे परिसरातील तलाव आणि लहान मोठी धरणे तुडुंब भरून वाहू लागली होती, परंतु त्यानंतर पावसाने अचानक खंड घेतला. 10 जून नंतर पुन्हा पावसाला सुरुवात झाली आणि परत खंड पडला. कृषी विभागाने पेरणी न करण्याचे निर्देश दिले असतानाही काही शेतकऱ्यांनी घाईघाईने पेरणी केली. यामुळे काही शेतकऱ्यांची पेरणी यशस्वी झाली तर काहींना मोठे नुकसान झाले आहे. एकंदरीतच पावसाच्या या लपंडावांमुळे शेतकऱ्यांना पेरणीसाठी योग्य निर्णय घेणे कठीण झाले. सध्या रिमझिम पाऊस सुरू आहे, परंतु हवा तेवढा पाऊस येत नसल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मात्र या रिमझिम पावसामुळे वातावरणातील उकाडा कमी झाला आहे आणि नागरिकांना गारव्याचा दिलासा मिळाला आहे हे निश्चित.
तर मान्सूनच्या या अनिश्चिततेमुळे शेतकरी अजूनही चिंतेत आहेत, पण दुसरीकडे नागरिक या गारव्याचा आनंद घेत आहेत. पुढे अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.